एक मतला आणि दोन शेर. सारे इथे लफंगे, सारे इथे लफंगे, कोणीच संत नाही. सारे इथे लफंगे, कोणीच संत नाही. जळतो सुभा उभ्याने, कोणास खंत नाही. जळतो सुभा उभ्याने, कोणास खंत नाही. गेली गळून पाने केव्हाच या मनाची, गेली गळून पाने केव्हाच या मनाची, बहरेल बाग माझी असला वसंत नाही. बहरेल बाग माझी असला वसंत नाही. गाऊ कशास कवने त्यांनी दिल्या दग्याची, गाऊ कशास कवने त्यांनी दिल्या दग्याची, विश्वासपात्र ठरणे ज्यांना पसंत नाही, विश्वासपात्र ठरणे ज्यांना पसंत नाही. एक गझल आहे. समजत नाही मी कोणाला फसवत आहे, समजत नाही मी कोणाला फसवत आहे, फसवणुकीचे नगर नव्याने वसवत आहे, फसवणुकीचे नगर नव्याने वसवत आहे. समजत नाही मी कोणाला फसवत आहे, फसवणुकीचे नगर नव्याने वसवत आहे. द्वेष पसरला आता येथे जागोजागी, द्वेष पसरला आता येथे जागोजागी, मखरामध्ये सैतानाला बसवत आहे, मखरामध्ये सैतानाला बसवत आहे. राखेमध्ये सर्व निखारे संपून गेले, राखेमध्ये सर्व निखारे संपून गेले, कोण नव्याने या आगीला प्रसवत आहे, कोण नव्याने या आगीला प्रसवत आहे. भविष्य सारे वर्तमानही गिळून गेले, भविष्य सारे वर्तमानही गिळून गेले, गतकाळाचे ठसे मनावर ठसवत आहे. भविष्य सारे वर्तमानही गिळून गेले, गतकाळाचे ठसे मनावर ठसवत आहे. शेवटचा शेर. गणिते माझ्या आनंदाची चुकून गेली, गणिते माझ्या आनंदाची चुकून गेली, सत्य नव्याने आभासाला हसवत आहे, सत्य नव्याने आभासाला हसवत आहे. धन्यवाद.